एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे नियुक्ती असल्याने जुनी पेन्शन लागू करा यासह अन्य मागण्यांकरिता मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनानंतर जर Maharashtra शासनाने ऐकले नाही तर चार तारखेनंतर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी मराठवाडा शिक्षक संघ काळे झेंडे दाखवेल. जर आमचा प्रश्न सोडवला नाही तर जो आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करेल त्यांच्याच बाजूने आम्ही मतदान करू, अशी माहिती मराठवाडा शिक्षक संघाचे चंद्रकांत चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
किसी से भीख मांगते,
हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
एकच मिशन, एकच मिशन.
ये शासकों,
एकच मिशन, हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
एकच मिशन, एकच मिशन.
नहीं किसी से भीख मांगते.
एकच मिशन, एकच मिशन. हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
एकच मिशन, एकच मिशन.
पुढे
घेऊन वेगवेगळे निर्णय घेत आहे. आम्ही एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेले, पण एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानित आलेल्या ज्या शाळा आहेत त्या शाळेतल्या आहेत. पाचही वेळेस जे सर्वोच्च म्हणजे न्यायालयामध्ये ऍडव्होकेट आहेत सरकारचे, त्यांनी सांगितलं की सरकार सकारात्मक आहे. प्रत्येक वेळी त्यांनी सांगितले की आम्हाला हे शपथपत्राद्वारे द्या. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी स्वतः विधिमंडळामध्ये सांगितलं, प्रश्नामध्ये सांगितलं की आम्ही सकारात्मक प्रतिज्ञापत्र द्यायला याच्यामध्ये तयार आहोत. येत्या सात ऑगस्टला शेवटची सुनावणी आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की जर या सुनावणी दरम्यान तुम्ही शपथपत्र जाहीर केलं नाही तर आम्ही आमचा निर्णय देऊ. आमचं मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे, शिंदे साहेबांना सांगणं आहे की त्यांनी तात्काळ चार तारखेच्या आत सर्वोच्च न्यायालयामध्ये सकारात्मक असं प्रतिज्ञापत्र दाखल करावं आणि Maharashtra तील सव्वीस हजार कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न आहे, कारण अनुदानाचा आणि पेन्शनचा काहीही संबंध नसतो. पेन्शनचा संबंध हा सरासरी फक्त.